लोकसभा निवडणुकीकरिता दुपारी तीन वाजेपर्यंत नामांकन अर्ज भरण्याचा कालावधी असल्यामुळे अवघे फक्त दोन तास उरले असताना महाविकास आघाडीमध्ये काल सगळे हेवेदावे दूर झाल्यानंतर अचानक आज काँग्रेसचे नेते ज्ञानेश्वर पाटील यांनी थेट buldhana गाठून आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या नामांकन अर्ज दाखल करण्याच्या अंतिम तासांमध्ये एक मोठा बवाल उडाला आहे. काल महाविकास आघाडीतील वादग्रस्त प्रश्न मिटले होते, परंतु आज नामांकन अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या तासात काँग्रेसचे नेते ज्ञानेश्वर पाटील यांनी buldhana लोकसभा मतदारसंघातून अचानक उमेदवारी अर्ज दाखल केला. आधीच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर यांनी buldhana मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यामुळे महाविकास आघाडीत पुन्हा एकदा गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. पाटील यांनी सांगितले की त्यांना वरिष्ठांकडून आदेश मिळाले होते आणि काँग्रेसला जागा सुटायला हवी होती म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला. पाटील यांनी आठ तारखेला विड्रॉल होईपर्यंत सर्व बाबी स्पष्ट होतील असेही म्हटले आहे. या निर्णयामुळे महाविकास आघाडीत गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली असून निवडणूक प्रचारावर परिणाम होण्याची शक्यता आहे.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या लोकसभेच्या निवडणुकीकरता जो अर्ज दाखल दाखल केला आहे, सर्वसामान्य जनतेच्या गरजा, सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी याची अतिशय जवळून अभ्यास झालेला आहे. त्याच्यामुळे या सर्वसामान्य जनतेच्या उपयोगी पडण्याचं एक चांगलं सेवाकार्य करण्याचा उद्देश आणि स्वतःची नीतिमत्ता, स्वतःचा स्वाभिमान कायम ठेवून या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवायची असा आम्ही विचार करून आज आम्ही निवडणूक अर्ज भरलेला आहे. त्या अनुषंगाने आपल्या buldhana जिल्ह्याकरता सर्वसामान्य जनतेशी संबंधित असणारे प्रश्न हे निकाली काढण्याच्या प्रामाणिक उद्देशाने मी माझी उमेदवारी दाखल केलेली आहे.
काँग्रेसमध्ये आहात,
बऱ्याचशा गोष्टीमध्ये पूर्ण महाराष्ट्रभर बऱ्याचशा ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीचे सुद्धा चिन्ह आहेत आणि ती संदर्भात त्या संदर्भात दिनांक आठ एप्रिलपर्यंत सर्व निर्णय क्लिअर होतील, त्याच्यानंतर भूमिका स्पष्ट ठरेल.
तुमचा अर्ज कायम राहील का?
हे आता आठ तारीखपर्यंत पहा, वाट पाहावंच लागेल.
तुम्ही उमेदवारी अर्ज भरलाय, नेमकी नाराजी काय आहे?
हो, नाराजी काहीच नाही. काँग्रेस पक्षाला जागा सुटायला पाहिजे होती, ती सुटली नाही, परंतु काँग्रेस पक्षाचं कोणीतरी असलं पाहिजे, अंतिम क्षणी काहीही निर्णय येऊ शकते या उद्देशाने मी तो माझा अर्ज भरलेला आहे.
या उमेदवारी अर्ज भरला.
नाही, काही सूचना मिळालेल्या आहेत, परंतु त्या आज रोजी बोलून दाखवणं योग्य नाही. त्याच्यामुळं ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी आम्ही बोलू तसं.